नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पर्यावरणाला सहयोग करण्यासाठी पर्यावरणपूरक शाडूच्या मातीची श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना करण्याचे आवाहन सरकारतर्फे दरवर्षी करण्यात येत असते. या आव्हानाला प्रतिसाद देत पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्याच्या दृष्टीने शिवसेना ठाकरे गटातर्फे नवी मुंबईतील नेरूळ येथे शाडूच्या मातीपासून श्री गणेशाची मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत नवी मुंबईतील अनेक नागरिकांनी तसेच लहान विद्यार्थ्यांनी सहभाग घेत श्री गणेशाची मूर्ती बनवण्याचे प्रशिक्षण घेतले. केवळ प्रशिक्षण नाही तर आपल्या हाताने बनवलेल्या सुबक श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना गणेश उत्सवात करण्याची गणेश भक्तांची इच्छा देखील या शिबिरामुळे पूर्ण झाली. या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन प्रकाश पाटणकर यांनी या शिबिराविषयी अधिक माहिती दिली आहे.
मी विभाग प्रमुख प्रकाश पाटणकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नवी मुंबई पक्षाच्या वतीने आज आम्ही शाडूच्या मातीपासून गणपती बनवण्याचं शिबिर आयोजित केलं आहे. हे शिबिर आम्ही गेले पाच वर्ष करतोय आणि याचा मेन उद्देश असाच आहे की पर्यावरण मुक्तता. पूर्वी हीच मूर्ती आपण पीओपीने बनवतो, त्यामुळे मूर्ती जरी विसर्जन केली तर ती पूर्णपणे विसर्जन होत नव्हती. परंतु शाडूची शाडूची मूर्ती आपण विसर्जन केली तर विदिन एक ते दोन तास ती पूर्णपणे विसर्जन केली होती आणि त्याने पर्यावरणाला बिलकुल हानी पोहोचत नाही. आमच्या शिबिराचा हाच एक उद्देश आहे आणि या शिबिरासाठी माझे सर्व मित्र, सर्व सहकारी वर्ग, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील साहेब, उपजिल्हा प्रमुख घोसाळकर साहेब, अ, अतुल कुलकर्णी साहेब, शहर प्रमुख स- ससाणे साहेब, परत अ, विभाग प्रमुख धनावडे साहेब, उपविभाग प्रमुख डावकर साहेब, अ, महेश गुरव साहेब, संतोष गुरव साहेब, तांबडे साहेब, सर्व पदाधिकारी शिवसेनेचे गेले आठ दिवस झटत आहेत आणि त्यामुळे हे शिबिर पूर्णपणे सक्सेस झालेलं आहे. मी सर्वांचं पुन्हा जाहीर अभिनंदन करतो आणि आभार मानतो. तसेच आमचे मित्र जतीन बाविस्कर हे आर्टिस्ट आहेत. गेले पाच वर्ष ते इकडे येत आहेत आणि अ, मुलांना शाडूच्या अ, मातीपासून कसं गणपती बनवतात हे अगदी लहान होऊन त्यांच्याकडून एका दिवसात गणपती बनवणं हे शक्य नाही. आपल्याला चित्र बनवता येत नाही, पण हीच लहान मुलं अगदी चार ते पाच तासामध्ये पूर्ण गणपतीची मूर्ती बनवली जाते. त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शाडूच्या मातीच्या अ, मूर्तींच्या लहान मुलांसाठी शिबिराचं आयोजन केलं. या शिबिराचा मुख्य उद्देश याच्यासाठी की लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळून आज आमच्या अ, विभाग प्रमुख पाटणकर साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे की लहान मुलांमधलं कला कौशल्याचा इथे हे होऊन आणि नवीन नवीन असे मूर्तिकार या शिबिराच्या माध्यमातून घडावं, यासाठी या पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं या शिबिराचा यशस्वी असं आयोजन या ठिकाणी.